सैदापूर ग्रामपंचायतीमधील गजानन कॉलनीमध्ये मूलभूत सुविधा नसल्यामुळे नागरिक रस्त्यावर, आंदोलनाचा पवित्रा, जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन. मिलिंद कांबळे करणार आंदोलन.
मिलिंद कांबळे, समाजसेवक मी बोलतोय सर. मला फक्त एवढंच म्हणायचं की महिला वर्ग गजानन कॉलनी सैदापूर भागातील आहे. या सैदापूर भागातील गजानन कॉलनीला पस्तीस वर्षापासून आतापर्यंत कुठलीही सुविधा दिली गेली नाही. तेवीस नंबरला त्याची नोंद आहे सध्या. मग तेवीस नंबरला जर त्यांची नोंद असेल मग त्यांचं काम का अजून झालं नाही? गटाराच्या पायपा अर्धवट कामं सोडले आहेत. तिथले सदस्य म्हणतात की आम्ही ते काम करू शकत नाही. अडीच लाखाचा बोर्ड लावला जातो की निधी ते फिक्स आहे म्हणून, आणि अडीच लाखाचं तर काम झालेलंच नाही, डांबरीकरण केलेलं नाही. मग ते अडीच लाख गेले कुठं? हा निधी आला कुठून आणि मग तो निधी आहे कुठं हे बी माहीत नाही. हा महिला वर्ग जो माझ्याबरोबर आलाय आत्ता, ते पुरुष लोक जे माझ्याबरोबर आलेत आत्ता, ते गजानन कॉलनी सैदापूर येथील आहेत. त्यांची मागणी अशी की त्यांच्या घरापुढं गटाराचं पाणी सोडलं गेले. आजकाल डेंग्यूचे मच्छर प्रसार झालाय भरपूर फार मोठा. आरोग्य विभाग तिकडे लक्ष घालत नाही. आणि कलेक्टर साहेबांना बी आता निवेदन दिलंय, जिल्हाधिकाऱ्यांना आणि गटविकास अधिकाऱ्यांची मिटिंग झाली आमची आता. त्यांनी आम्हाला आश्वासन दिले की आम्ही तुमचं काम करतो. आता त्यांनी आठ दिवसाची मुदत दिली. आठ दिवसात जर त्यांनी हे काम नाही केलं तर मी उपोषणाला एकवीस दिवसानंतर बसतोय. हा माझा निर्णय आहे आणि ह्या लोकांची सेवा करण्यासाठी मी अजूनही तत्पर आहे, एवढंच मला सांगायचं आहे.
तर मी सैदापूर ग्रामपंचायत गजानन कॉलनीतून बोलते. आमच्या माझ्या दारापुढंच गटराचं पाणी आणून सोडलेलं आहे. मला एक तर दोन वर्षापूर्वी माझं कॅन्सरचं मोठं ऑपरेशन झालेलं आहे. मग त्या गटराची खूप दुर्गंधी आमच्या घरामध्ये येते. माझी लहान दोन मुलं आहेत, घरामध्ये नातवंड आहेत, तरीसुद्धा ती घाण येते, मच्छर होत आहेत आणि रस्तासुद्धा नाही आहे. आम्ही वारंवार ग्रामपंचायतीमध्ये तक्रारी घेऊन जातो. ग्रामपंचायतीमध्ये हा आमचा रस्ता करा, आमचं गटराचं काम करा. आम्हाला फक्त हो म्हणतात, तुमचं काम करतो म्हणतात आणि आम्हाला जावं म्हणून सांगतात. असे वारंवार आम्ही तक्रारी घेऊन गेलेलो आहे, पण आतापर्यंत अजूनही आमची त्यांनी दखल कधी घेतलेली नाही.
मग ग्रामपंचायती फक्त उडवाउडवीची उत्तर दिली,
ग्रामपंचायत फक्त उडवा उडवीचीच उत्तर आम्हाला देतात.
आम्ही करतो, उद्या करतो असं.
करतो, हो करणार आहे, तुमचं केलं म्हणजे.
आता डेंग्यूची साथ असून बी
हां, तर आता डेंग्यूची साथ आहे म्हणून सांगितलं तर हो करतो. कधी कुठली फवारणी केली जात नाही, कुठलं गवत काढायला कधी माणूस येत नाही.
मग आता साहेबांनी सांगितलं की नाही झालं तर उपोषणाला बसणार. मग तुम्ही साहेबाच्या पाठीमागे सर्व कॉलनी येणार का?
बस. हो, येणार येणार. आम्ही साहेबांच्या पाठीमागं आम्ही सर्वजण येणार, आम्ही त्यांना साथ देणार.
मागणी त्यांनी अगोदर माझं नाव एकनाथ दिनकर दगडे, राहणार सैदापूर, satara. आम्ही पस्तीस वर्ष झालं तिथं रहिवासी आहे. पण तिथं गटराची कुठली काही कामं केलेली नाही. गटराची वगैरे खडीची कामं केलेली नाही. तर आणि त्यांना असं मला विचारायचं आहे की त्यांना त्यांनी जो आठ अठरा एकोणीसला खर्च टाकला रस्त्यासाठी, तो कुणाच्या रा- रस्त्यासाठी टाकला? पाण्याची गैरसोय आहे, पाण्याची पाणी सगळ्यांना टँकर मागवायला लागतात. सगळ्यांना पाणी दिलं, ओनरशिपला दिलं, ह्यांना दिलं, आम आम्हाला पाणी कमी पडतंय. आमच्या इथं बोर बीर नाही आहे काय.
पाणीपट्टी पूर्ण घेतात
आणि पाणीपट्टी
पाण्याची सोय
आणि एक दिवसाआड पाणी सुटतंय,
तर सगळी घेतात, घरपट्टी घेतात.
मी दिसत आहे.
एक दिवसाआड पाणी आहे, ते बी पुरत नाही.
ते बी पुरवणार.
आमदार
ये येत्या आता सध्या या निवडणूक लागलेली आहे, विधानसभेची निवडणूक लागलेली आहे. तर आम्ही आमचं काम नाही होत होत नसेल तर आम्ही येत्या ह्या येत्या निवडणुकीत त्यांना उत्तर देऊ, काय ते उत्तर देऊ,
नाही नाही, तुम येत्या आमदारकीच्या निवडणुकीला काय करणार तुम्ही?
बहिष्कार घालू. येत्या आमदारकीच्या निवडणुकीत आम्ही बहिष्कार घालू, मतदान करणार नाही.
अ, बापूराव काटकर, गजानन कॉलनी, सैदापूर इथून अ, मी गेली पंधरा वर्ष त्या ठिकाणी राहायला रहिवासी आहे. तर अ, मला माझ्या निदर्शन असं येतं आहे प्रत्येक वेळा की रस्ता नाही, अ, गटरा जी काढलेले आहेत, जो गटराचा खर्च निम्म्यातूनच काढेल, निम्म्यातच सोडलेला आहे. कुठलीही बाजू एक बाजू धरली नाही, पूर्व पश्चिम बाजू कुठलीच धरलेली नाही. तर मध्येच गटर काढून मध्येच आमच्या घराच्या समोर गटर सोडलेलं आहे. वारंवार ग्रामपंचायतला जाऊन आत्तापर्यंत आम्ही अर्ज केलेले आहेत, अ, परत तक्रारी अ, दिलेले आहेत, तर ते काय नुसतं हो करतो हो करतो म्हणतं, ते आता नोंद करायचे. आत्तापर्यंत आम्हाला सांगत होते की तुमच्या रस्त्याची नोंदच नाही. तर आम्ही दोन हजार एकवीसला हे केल्यापासून नोंदीचा दोन हजार बावीसला आमची न रितसर नोंद झाली ग्रामपंचायत, हां तेवीस नंबरनं नोंद झालेली आहे.
तेवीस नंबर.
आणि तेव्हापासून रस्त्याला आम्ही हे केलं. परत ज्या वेळेला आता काळ्या पायपाचं अ, खोदकाम झालं त्यावेळेला सगळ्या ह्याच्यातून पायपा टाकल्या, पण तिथं जे खड्डे पडले ते कुणीही मुजवले नाही. आज गेले माझ्या दृष्टिकोनात आज पंधरा वर्ष मी तिथं राहतो, पंधरा वर्षात एकदाही त्या रस्त्याला एक खडीचा डंपर सुद्धा पडलेला नाही किंवा एक दगड सुद्धा पडलेला नाही. त्याच पद्धतीनं आम्हाला असा प्रूफ गावलेला आहे की दोन हजार एकोणीस सालाला एकोणीस वीसला दोन लाख पंचावन्न हजार रुपये ह्या कॉलनीवर खर्च पडलेला आहे. तर ते कुठं पडलेलं आहे हे आम्हाला कुठं दिसत नाही. फक्त बोर्ड आहे लावलेला आहे, ते साईदा हे सैदापूरमध्ये जाताना तिकडं दुसऱ्या कॉलनीत बोर्ड लावलाय आणि खर्च टाकलाय गजानन कॉलनीवर. तर ही जी फॉड आहे ती बाहेर निघावा. आणि त्यातून आणखीन महत्त्वाचं आम्हाला काम पाहिजे. महत्त्वाचं आज महिला आहे, आज सगळ्यात महत्त्वाची दुर्घटना म्हणजे आमच्या कॉलनीत एखादं जर आजारी पडलं तर आजारी पडलं तर ॲम्ब्युलन्स याला सुद्धा व्यवस्थित जागा नाही. सगळे खड्डे, रस्ते, सगळे चिखल. आता जर पाहिलं या पावसाळ्यात एकही एक एक माणूस सुद्धा तिथून चालू शकत नाही. लेडीज दोन तीन वेळा पडलेले आहे तिथं. ही दुर्लक्ष गा ग्रामपंचायत गावाशेजारी, सिटी शेजारी गाव असून आजपर्यंत त्या गावाचा कधीही विकास झाला नाही, कॉलनीचा कुठलाही विकास झालेला नाही. जर हा विकास झाला नाही किंवा ह्या विकासाकडे तुम्ही कोणी दुर्लक्ष कोणी केलं तर येणाऱ्या ग्रामपंचायत असो, कुठलंही इलेक्शन असो, आम्ही पूर्ण आम्ही आमची संपूर्ण गजानन कॉलनी त्याच्यावर बहिष्कार करणार आणि जे काम आमचं करल त्याला आम्ही मतदान करणार.